थांबा, ऐंशी हजार रुपयाच्या गुंतवणुकीत एका दिवसाला दीड ते दोन हजार रुपये कमवून देणारा व्यवसाय तुम्हाला आज सांगणार आहे. ही आहे पेपर प्लेटची ऑटोमॅटिक मशीन. मशीन एक आहे, परंतु या मशीनवर तुम्ही दहा ते बारा प्रोडक्ट बनवणार आहेत. ते प्रोडक्ट कोणते आहेत? प्लेट आहे, नाश्ता प्लेट आहे, द्रोणचे वेगवेगळे प्रकार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं सांगा, तुम्हाला या मशीनवर घासणीसुद्धा करता येणार आहे, जी की प्रत्येक घरात लागते. प्लेट म्हणत असाल तर एका दिवसाला पंधरा ते वीस हजार प्लेट निघतात. नाश्ता प्लेट म्हणत असाल तर तीस हजारापेक्षा जास्त नाश्ता प्लेट निघतात. आणि सर्वात विशेष म्हणजे जर तुम्ही घासणी म्हणत असाल तर ह्याच्यात फक्त टाकायला पाहिजे. टाकणार कंटाळतो, ही मशीन कंटाळत नाही, कारण आजच्या काळातल्याला हत्ती म्हणतात. लग्न असेल, वाढदिवस असेल, मी म्हणतो जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रत्येक कार्यक्रमात तुम्हाला प्लेट लागते. आता एक नवीन ट्रेंड निघलाय, डवारा मटण. डवारा मटणाला सुद्धा ही प्लेट कामाला येते. नफ्याचा विचार करत असाल तर तुम्हाला तुमच्या गावाच्या वीस किलोमीटरच्या भोवताली जरी तुम्ही हा धंदा केला तरी दीड ते दोन हजार रुपये दिवसाचे कुठंच गेले नाहीत, ती बी फक्त ऐंशी ते नव्वद हजाराच्या गुंतवणुकीत. या मशीनला आहेत पाच रोल, एक, दोन, तीन, चार आणि पाच. एक खाट्या पाच पत्रावळी एका स्ट्रोकला बाहेर निघणार. आणि ही जी मोटर दिसती तुम्हाला, ही मोटर याच्यासाठी की पाच रोलला व्यवस्थित टायमिंग शिर या स्ट्रोक खाली आणणार, ह्या डाय खाली आणणार. आणि ड्रा डाय खाली जी तयार झालेली पत्रावळी, हे ब्लोअर आहे. कुठल्याच मशीनला हा ब्लोअर येत नाही. हा ब्लोअरचं काय काम आहे? हवेनं त्याला बाहेर फेकतं. हे कंट्रोल पॅनल आहे, ह्याच्यावर फक्त तुम्हाला सेटिंग करायची. ही सेटिंग केली की ऑटोमॅटिक डाय खाली जाणार, पत्रावळ्या बाहेर पडत राहणार. तुम्ही काय करायचंय, खाली बसायचंय, पत्रावळ्या गोरा करायच्यात आणि त्या थैलीत भरायच्यात आणि गाड्यान गाड्या तयार करायच्यात. आलं लक्षात तुमच्या? एका घंट्यात मालच माल. आता राहती गोष्ट तुम्हाला मशीन कशी घ्यायची, कॅप्शनमध्ये नंबर दिलाय, एक फोन करा, सगळी माहिती घ्या.